नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तंदूर रोटी कशी बनवायची ती आपण बनवणार आहोत आज गव्हाच्या पिठाने. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, हे मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर लागणार आहे तुम्हाला पिठी साखर 1 चमचा, परत मीठ लागणार आहे 1 चमचा, बेकिंग सोडा 1 चमचा आणि बेकिंग पावडर अर्धा चमचा आणि थोडंसं एक 2-3 चमचे दही. एवढ्या ह्याच्यात आपण बनवणार आहोत तंदूर रोटी. तर प्रथम मी करत आहे ही हे बाऊल मी एका प्लेटमध्ये वतून घेत आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, त्यानंतर पिठी साखर आणि मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार टाकू शकता. हे छान प्रकारे असे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे 3 चमचे दही. आता हे मस्त दही टाकल्यानंतर आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण पोळ्याचं पीठ मळतो तसं घट्ट पीठ असं मळून घ्यायचं आहे, पाणी टाकून चपातीला मळतो त्याप्रमाणे पण घट्ट मळून घ्यायचं आहे. ते थोडं थोडं करून पाणी टाका. बघा, आपल्याला अशा प्रकारे घट्ट असं मळून घ्यायचं आहे आणि याच्यावर थोडंसं तेल टाकून आपण ते एक 20 मिनिटासाठी ठेवणार आहोत झाकून. तेल छान असं मिक्स करून घ्या, त्यामुळं आपलं पीठ छान असं मऊ होईल. आणि साधारण 20 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता तंदुरीचं पीठ 20 मिनिटं झालेलं आहे, मस्त भिजलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून तंदुरी लाटायला घेऊया. तुम्ही पाहू शकता 2 वाटी पिठामध्ये एकूण 6 गोळे मी केलेले आहेत. तर आता हे गोळे अशा प्रकारे पिठामध्ये बुडवून आपल्याला ते लाटून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता मी एवढी लाटलेली आहे. आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही, जाड अशीच पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याला वरच्या बाजूने असं पाणी लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे की पाणी लावल्यामुळे ही तंदुरी तव्याला चिटकून राहील आणि आपल्याला व्यवस्थित अशी भाजता येईल. मी पाणी लावून घेतलेलं आहे आणि आता हे मी तव्यावर टाकणार आहे. पाण्याची बाजू तुम्हाला खाली टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता कसे त्याला बबल्स येत आहेत आणि लगेच आपल्याला असा तवा उलटा करून अशा प्रकारे tandoor roti भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे tandoor roti छान प्रकारे भाजून आपल्याला चौबाजूनी घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता tandoor roti कशा प्रकारे मी भाजली आहे. आता मी ती तवा व्यवस्थित ठेवला आहे. आता आपण ह्याला लावून घेणार आहेत बटर. मस्तच किती छान बबल आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण ही tandoor roti काढून घेणार आहे. मागून पण पाहू शकता तुम्ही किती छान उमटली आहे ती. आपली tandoor roti खाण्यासाठी तयार आहे. अशाच प्रकारे मी सर्व तंदुरोट्या करून घेणार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली का ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा.